रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंबुपे दूध संस्थेच्या वतीनं दूध उत्पादकांना उच्चांकी दूध फरक बोनस वाटप. नवे दानवाड, तालुका शिरोळ येथील कैलासवासी रावसू कृष्णा अंबुपे दूध संस्थेच्या वतीनं दूध उत्पादक सभासदांना दूध फरक बिलाचे वाटप करण्यात आले. म्हैस दूध प्रति लिटर 5.50 रुपये व गाय दूध प्रति लिटर 4 रुपये प्रमाणे असे एकूण 33,69,033 रुपये व दिवाळी निमित्ताने सर्व दूध उत्पादकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली.
म्हैस विभागात प्रथम क्रमांक ज्ञानेश्वर बाळसिंग राजपूत, 55,514 रुपये. दुसरा क्रमांक किरण बाळकोंडा पाटील, 46,137 रुपये. तिसरा क्रमांक मलिक बाबासो लाडखान, 41,608 रुपये. चौथा क्रमांक भरत विमलनाथ वडगावे, 32,774 रुपये. गाय विभागात प्रथम क्रमांक अनिल आप्पासो बेरड, 59,794 रुपये. दुसरा क्रमांक प्रकाश महादेव अंबुपे, 46,872 रुपये. तिसरा क्रमांक अमित रावसो अंबुपे, 37,514 रुपये. चौथा क्रमांक पोपट मनोहर परीट, 26,071 रुपये असे बक्षीस या दूध सभासदांनी मिळवलं. यावेळी अंबुपे दूध संस्थेचे चेअरमन सचिन रावसो अंबुपे, सर्व संचालक, दूध उत्पादक शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळी सणाच्या तोंडावर दानवाड पंचक्रोशीतील सर्वात उच्चांकी दूध फरक बोनस वाटप केल्याने अंबुपे दूध संस्थेवर दूध उत्पादक शेतकरी बांधवांकडून कौतुकाचा वर्षाव होतोय. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.